ओय, उद्या तुझा वाढदिवस आहे.
एक मिनिट.
मग काय स्पेशल काय करायचं बोल.
काही नाही, उद्या खूप सारं झोपायचे.
ए यार, याला काय अर्थ आहे? अगं, माझ्या बायकोचा वाढदिवस असल्यानंतर मी तुला झोपू कसं देईल रंभे? <laughs> नाही, रंभे नाही म्हणणार लागणार. तू तर माझी गंगा आहे, गंगे. अगं, तुला मी उद्या स्वर्गात घेऊन जातो. येशील का माझ्या सोबत स्वर्गात?
स्वर्गात कोण कोण असते धनी?
स्वर्गात स्वर्गात सगळेच आहेत, पण खरं सांगू का, स्वर्गात गेल्यावर तुला असं भारी वाटल गंगे, तू एकदम मजा करशील, तुला लयच आवडेल. अगं, तिथं रंभा आहे, उर्वशी आहे, मेनका आहे आणि माझ्या सोबत माझी बायको गंगा आहे. <laughs> चला, कोणाला काय काय म्हणायचंय पटकन सांगा. म्हणजे तुम्हाला स्वर्गात गेल्यावर कोणाची आठवण येते आणि तुमच्या सोबत कोण असतंय ते तुम्हाला आवडेल बघायला, तुम्ही सांगता का? आलोच, तोपर्यंत मी फिरून येतो स्वर्गात. <laughs> गंगे, चला ग, चला चला. <laughs>